नमस्कार मित्रांनो मित्रांनो वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धनसंपत्तीचा वर्षाव होणार असते म्हणजे तो श्रीमंत होणार असतो तेव्हा निसर्ग काही खास संकेत देतो श्रीमंत होण्याच्या अगदी आधी हे वीस शुभ संकेत दिसू लागतात या शुभ संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका हे शुभ संकेत दर्शवतात की तुमच्या आयुष्यात काही मोठे आणि आनंददायी बदल होणार आहेत आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन करणार आहेत हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतात त्या घरात कधीही पैशांची कमतरता राहत नाही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात असे मानले जाते की ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभचिन्हेही दिसतात चला जाणून घेऊया की ती कोणती शुभचिन्हे आहेत एक हाताला खाज येणे ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या किंवा महिलेच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या लवकरच दूर होणार असून आर्थिक स्थिती सुधारणार आहे दोन शंखाचा आवाज ऐकू येणे सकाळी उठल्यानंतर जर शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांचा संकेत असतो हा संकेत सांगतो की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार असून तुम्हाला मोठे यश मिळू शकते तीन घरात अचानक काया मुंग्यांची रांग दिसणे जर तुमच्या घरात अचानक काया मुंग्या एका रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थांवर तुटून पडल्या तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत आहे हा घरात पैसा येण्याचा शुभ संकेतही असतो चार सकाळी दारासमोर गायीचे हंबरणे जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा अशावेळी त्या गाईला पोळी किंवा पालक खाऊ घालून तिचे सत्कारपूर्वक निरोप घ्यावा याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात येऊन संकेत देत आहेत पाच घरातील तुळशीचे झाड दाट आणि हिरवेगार होणे जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर समजावे की तुमच्या घरात सुखशांतीसह धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे सहा झाडू आणि माता लक्ष्मी यांचा संबंध तज्ज्ञांच्या मते झाडू आणि माता लक्ष्मी यांचा खोल संबंध आहे जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात जर सलग पाच दिवस सकाळी ऑफिसला जाताना तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर हे संकेत देतात की तुमचे सर्व कष्ट आता दूर होणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे सात सकाळी घराबाहेर पैसे सापडणे जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पडताना रस्त्यावर पैसे सापडले तर हा धन आगमनाचा शुभ संकेत असतो तसेच कपडे घालताना किंवा उतरवताना जर तुमच्या खिशातून अचानक पैसे खाली पडले तर हे देखील लवकरच धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते आठ घराच्या मुख्य दरवाजाजवळ आग या वनस्पतीचे उगवणे जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवर आगचे झाड उगवले तर हे तुम्ही लवकरच श्रीमंत होणार असल्याचे संकेत असतात हे आर्थिक प्रगतीचे शुभचिन्ह मानले जाते नऊ घरात मांजराने पिल्लांना जन्म देणे जर तुमच्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते तर हे अत्यंत शुभ मानले जाते याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे तसेच जर छपरावर एखादी मौल्यवान वस्तू पडली तर ते देखील चांगले लक्षण मानले जाते शास्त्रांनुसार जर एखादा पक्षी तुमच्या छपरावर एखादी मौल्यवान वस्तू टाकतो तर हे देखील धनप्राप्तीचे संकेत असते दहा घरात तीन सरडे एकत्र दिसणे जर अचानक घरात एकाच ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे तसेच जर सरडे एकमेकांच्या मागे धावताना दिसले तर हे घरातील प्रगतीचे संकेत असते दिवाळीच्या दिवशी जर तुळशीच्या झाडाजवळ सरडा दिसला तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि यामुळे अपार संपत्ती मिळते अकरा सकाळी ऊस दिसणे जर तुम्हाला अचानक सकाळी तुमच्या परिसरात ऊस दिसला तर हे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत असते यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि श्रीमंती प्राप्त होते बारा घराबाहेर बराच काळ घुबड दिसणे जर तुम्हाला सत तुमच्या घराच्या बाहेर घुबड दिसत असेल तर हे लक्ष्मी आगमनाचे संकेत असतात घुबड हा माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि जिथे तो वारंवार दिसतो तिथे लवकरच धनलाभ होतो तेरा स्वप्नात लाल किंवा पिवळी फुले दिसणे स्वप्नात जर तुम्हाला लाल किंवा पिवळी फुले दिसली तर ते धनप्राप्तीचे शुभ लक्षण आहे तसेच स्वप्नात मंदिर दिसणे हे देखील आध्यात्मिक उन्नती आणि आर्थिक प्रगतीचे संकेत मानले जाते स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते तसेच जर तुम्ही स्वप्नात उंच ठिकाणी चढताना दिसले तर ते यश आणि प्रगतीचे लक्षण मानले जाते चौदा रस्त्यात कुत्रा भाकरी किंवा शाकाहारी अन्न खाताना दिसणे जर एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर हे लवकरच धनलाभाचे संकेत असतात पंधरा ब्रह्ममुहूर्तात जाग येणे जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात सकाळी तीन ते पाच वाजेदरम्यान नैसर्गिकरित्या जाग येऊ लागली तर हे संकेत असतात की तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहेत शास्त्रांनुसार जर तुमची झोप या वेळेत उघडत असेल तर तुमच्या आयुष्यातील दुहख हटून महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर राही सोळा स्वप्नात पोपट दिसणे जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते याचा अर्थ असा होतो की लवकरच तुमच्या आर्थिक समस्या दूर होणार आहे आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होणार आहे तुम्हाला कुठून तरी मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे सत्रह स्वप्नात विशिष्ट प्राणी कि वस्तु दिसने जर तुम्हाला स्वप्नात झाड़ घुबड़ हत्ती मोर शंख के सरडे दिसले तर हे संकेत देता लुम् श्रीमंत होने से स्वप्न पूर्ण हो अठरा सका उठा शंखध्वनी ऐकू जर सका उठावर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला समझ तुमच्यासाठी शुभ काळ सुरू होणार आहे तसेच जर तुम्ही घराबाहेर पडताना एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर हे धनलाभाचे संकेत असतात एकोणीस शुभ कार्याला जाताना किन्नर दिसणे जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी बाहेर पडताना तुम्हाला किन्नर दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते अशावेळी त्या किन्नराला काही पैसे द्यावे जर किन्नर तुम्हाला पैसे परत दिले तर ते जपून ठेवा असे केल्याने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होते वीस घराच्या छतावर कोकिळेचे गाणे जर सकाळी तुम्हाला घराच्या छतावर कोकिळेचे गाणे ऐकू आले तर हेही एक शुभ संकेत मानले जाते यामुळे तुमच्या धनसंपत्तीत वाढ होऊ शकते वरील माहिती जनसामान्यांच्या जिज्ञासेसाठी आणि श्रद्धेसाठी दिली आहे धर्म ज्योतिष आणि शुभ संकेत यावर तुमच्या श्रद्धेनुसार विश्वास ठेवा या उपायांचा हेतू फक्त सकारात्मक विचार निर्माण करणे हा आहे जीवनात येणारे शुभ संकेत आपल्या भविष्याचे सुंदर संकेत असतात माता लक्ष्मीची कृपा आणि शुभ घटनांची चाहूल आपल्याला आशावाद आणि सकारात्मकता देते या लक्षणांवर विश्वास ठेवताना आपल्या परिश्रमावर आणि नशिबावरही भरोसा ठेवा श्रीमंती ही केवळ धनसंपत्तीनेच नव्हे तर आनंद समाधान आणि समृद्ध विचारांनीही मोजली जाते म्हणून सत चांगले कर्म करा योग्य मार्गावर चला आणि विश्वास ठेवा यश आणि समृद्धी तुमच्या दाराशी लवकरच येईल जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा सकारात्मक ऊर्जेचा विस्तार करा आणि माता लक्ष्मीची कृपा सर्वांवर राहो हीच शुभेच्छा धन्यवाद जय माता लक्ष्मी